तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अखेर मिराने फोडलं नर्मदाचं थोबाड, तर अथर्वच्या जीवाला माया पोचवणार ठेस. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या मंजिरीने रचलेल्या प्लॅनवर पूर्णपणे पाणी फिरलेलं असतं, त्यामुळे ती आता मायाला समोर करून अथर्वला संपवण्याचा प्लॅन करत असते. कारण तिला काही करून मीराला घराच्या बाहेर काढून वेदाला सहा महिन्याच्या आत संपवायचं असतं. तर इकडं मात्र आता दुसऱ्या दिवशी आतापर्यंत मीराला ज्या बाबांनी सांभाळलं, लहानचं मोठं केलं, ते आता सरळ आता मंजिरीच्या घरी येतात. कारण त्यांना कळलेलं असतं की मीराने लग्न केलं आहे. तेव्हा मात्र आता मीरा तिच्या बाबांना पाहून आणि तिच्या बहिणीला पाहून पूर्णपणे शॉकच होते. ती त्यांना घरामध्ये घेते आणि बसवते आणि त्यांना बसवून त्यांना पाणी घेऊन येते. तेवढ्यातच आता नर्मदा येते. हे कोण आहे? तेव्हा मात्र अनन्या बोलते, पाहुणे आहेत, म्हणजे वहिनीचे बाबा आहेत. आता हे ऐकून मात्र नर्मदाला खूपच राग येतो. ती सरळ आता रागाच्या भरामध्ये मीराकडे येते. मीरा पाणी देणारच तितक्यातच आता तिच्या हातातला ग्लास खाली फेकते. हे बघून अनन्या आणि मीराला चांगलाच धक्का बसतो. तेव्हा अनन्या बोलते, आत्या पाहुणे आहेत ते, असं कोणी वागतं का? का फेकला तुम्ही तो ग्लास? तेव्हा मात्र नर्मदा बोलते, असे भिकारी लोकांना पाहुणे म्हणून घरात घेतलं ना तर अख्खं घर भिकाऱ्यांनी भरून जाईल आपलं. तेव्हा मात्र मीरा सांगण्याचा प्रयत्न करते. मीरा बोलू लागते, आत्या हो. तेव्हा मात्र नर्मदा तिला थांबून बोलते, तू गप्प बस. आणि तिच्या बाबांना सांगू लागते, तुमची मीरा आहे ना एक नंबरची ढोंगी आहे ढोंगी. तेव्हा मीराची लहान बहीणला खूपच राग येतो. ती रागाच्या भरामध्ये बोलते, तुम्हीच असणार ढोंगी. तेव्हा मात्र ह्या मुलीचं बोलणं ऐकून मात्र नर्मदाला चांगलाच राग येतो. तिचा पारा चांगलाच चढतो. ती आता तिला मारण्यासाठी तिच्या अंगावर धाव घेते आणि बोलू लागते, आता तुझा कानच उपटून काढते. तेव्हा मात्र मीरा समोर येऊन नर्मदाला थांबवते. तेव्हा नर्मदा बोलते, मीरा बाजूला सरक. तेव्हा मात्र अथर्व जोरात ओरडत बोलतो, आत्या थांबा, अरे ते मीराचे बाबा आहे, ती काय सांगते ऐकून तर घ्या, तिचं बोलणं पण होऊ देत नाही आहे आणि तुमचंच बोलणं चालू आहे, ते आपल्या घरचे पाहुणे आहेत. तेव्हा मात्र नर्मदा बोलते, कसले पाहुणे, भिकारी आहेत ते भिकारी. तेव्हा मीराचे बाबा बोलतात, आता आम्ही इथं थांबणार नाही, असा पाहुण्यांचा अपमान करतात, कसले लोक आहेत तुम्ही. तेव्हा नर्मदा परत बोलणार तेव्हा मीरा बोलते, बस, एक शब्दसुद्धा बोलू नका. तेवढ्यातच दादासाहेब येतात आणि ते मीराच्या बाबांना थांबवतात. तेव्हा मात्र मीराच्या बाबांना खूपच राग आलेला असतो, त्यांचा खूपच अपमान झालेला असतो, त्यांना वाईट वाटत असतं, ते थांबायला तयार नसतात. तर इकडं मात्र आता माया पूर्णपणे शॉक झालेली असते, कारण अथर्वने आता मीराची बाजू घेतलेली असते. तेव्हा मात्र दादासाहेब आता नर्मदाचं तोंड बंद करतात आणि तिला आतमध्ये जाण्यास सांगतात आणि मीराच्या बाबांसमोर हात जोडून त्यांना थांबवू लागतात. तेव्हा मात्र अथर्वसुद्धा बाबांना थांबवतो. तेव्हा मात्र मीराला खूपच बरं वाटत असते. मात्र मीराचे बाबा काही थांबायला तयार नसतात. मित्रांनो, मीरा आणि अथर्वची जोडी तुम्हाला किती आवडते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.